नवीन वर्ष अहिल्यानगर शहर व जिल्ह्याला विशेष भेट देणारं ठरणार आहे. केंद्रात व राज्यात महायुतीचे सरकार आल्याने नव्या वर्षात अहिल्यानगरमधील अनेक प्रस्तावित प्रकल्प मार्गी लागणार आहेत. त्याशिवाय अनेक प्रकल्पांची कामेही नव्या वर्षात सुरू होणार आहेत. नगर शहरात काय नवे बदल होतील हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वर्षी सुरुवातीला लोकसभा व त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेला महाविकास आघाडीने तर विधानसभेला महायुतीने बाजी मारली. लोकसभा निवडणुकीला नगर जिल्ह्यातील दोन्ही जागा मविआने जिंकल्या. मविआने जिंकल्या असल्या तरी केंद्रात मोदी सरकारने तिसऱ्या टर्ममध्ये खुर्ची मिळवली. म्हणजेच केंद्रात व राज्यात महायुतीचेच सरकार आले. नगर जिल्ह्यातही महायुतीने 12 पैकी 10 जागांवर घवघवीत यश मिळवले. अपेक्षेप्रमाणे विखेंना मंत्रिपद मिळाले. आता पालकमंत्री पदासाठीही त्यांचेच नाव चर्चेत असल्याने नगरच्या प्रलंबित विकास कामाचा वारू चौफेर उधळेल अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहे. नगर शहरात काय होईल ते आपण पहिल्यांदा पाहू. अहिल्यानगर शहरात तयार होणार 3 उड्डाणपूल प्रस्तावित आहेत. DSP चौक, सह्याद्री चौक आणि सन फार्मा चौक या 3 ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून उड्डाणपुलं विकसित केली जाणार आहेत. खरे तर या तिन्ही उड्डाणपुलांसाठी आवश्यक असणारी प्राथमिक प्रारूप आराखडा पूर्ण झाला आहे. तपासणीही करण्यात आली आहे. ऑक्टोबर महिन्यात सुरू झालेले हे काम नुकतेच पूर्ण झाले. यावर्षी या तिन्ही उड्डाणपुलांच्या कामाला गती मिळणार आहे. या तिन्ही उड्डाणपुलांसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून 123 कोटी रुपये खर्च केले जातील. हे उड्डाणपूल येत्या 2 वर्षात पूर्ण होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. हे उड्डाणपूल झाले तर नगरकरांचा सुमारे 36 मिनिटांचा वेळ वाचेल असा विश्वास व्यक्त होतोय. त्याशिवाय शहरात 100 खाटांचे महिला रुग्णालयही बांधले जाणार आहे. खरे तर या प्रकल्पाला 2013 मध्येच मंजुरी मिळाली होती, मात्र अजून या प्रकल्पाचे काम सुरू झालेले नाही. येत्या काही दिवसात याचे काम सुरू होईल असं सांगितलं जात आहे. या महिला रुग्णालयासाठी 33 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. यासोबतच शहरात आणखी 100 खाटांचे माता बालक रुग्णालय विकसित होणार आहे. तिसऱ्यांदा निवडणूक लढविणारे आमदार संग्राम जगताप यांनी निवडणुकीपूर्वीच याबाबतची माहिती दिली होती. आता पुन्हा तेच निवडून आल्याने या दोन्ही रुग्णालयांची कामे नव्या वर्षात सुरू होण्याची दाट शक्यता आहे. याशिवाय सावेडीत नवीन महसूल भवन उभारण्याचे कामही युद्ध पातळीवर सुरू आहे. या नव्या वर्षात या भवनाची निर्मिती शक्य आहे. हे 3 मजली भवन असून यासाठी 34 कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. यामध्ये विविध शासकीय कार्यालये तयार होतील. म्हणजेच अहिल्यानगर शहरातील तसेच जिल्ह्यातील नागरिकांना एकाच छताखाली सर्व कार्यालयांची सुविधा मिळणार आहे.
यामुळे नागरिकांची फरफट थांबणार आहे. या तीन प्रमुख कामांसह या नवीन वर्षात MIDCचे रूपही बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नागापूर MIDCमध्ये गेल्या दशकात फार मोठे उद्योग आले नव्हते. मात्र आता MIDC जवळील वडगाव गुप्ता येथे 600 एकर जागा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी मोठमोठ्या कंपन्या दाखल होतील असे सांगितले जात आहे. या नव्या MIDCमध्ये अनेक ऑटोमोबाईल कंपन्या सुरू होणार अशा शक्यता आहेत. यामुळे हे राज्यातील एक प्रमुख ऑटोमोबाईल हब म्हणून उदयास येऊ शकते असेही बोलले जात आहे. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी अहिल्यानगर जिल्हा परिषदकडून 13 आरोग्य केंद्रांचा तिढा सोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या जिल्ह्यात 115 प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत. यातील 6 आरोग्य केंद्र पर्यायी जागेत सुरू आहेत. मात्र 4 आरोग्य केंद्रांना जागा मिळत नाही. 5 आरोग्य केंद्रांसाठी पदे मंजूर नाहीत. तसेच 4 आरोग्य केंद्रांचे बांधकाम सध्या सुरू आहे. दरम्यान या 13 आरोग्य केंद्रांचा हा संपूर्ण तिढा या नव्या वर्षात सुटू शकतो आणि हे 13 आरोग्य केंद्र सर्वसामान्यांसाठी सुरू होऊ शकतात अशी ही अपेक्षा आहे. याशिवाय मुळा धरणाअंतर्गत मुळा धरणाचे नादुरुस्त कालवे यावर्षी दुरुस्त होतील अशीही शक्यता आहे. सध्याच्या नादुरुस्त कालव्यांमुळे 700 दशलक्ष घनफूट पाण्याचा अपव्यय होतोय. आता या कालव्यांच्या कामासाठी 70 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. तो मंजूर करून हे कालवे दुरुस्त केले जाणार आहेत. कालव्यांचे अस्थिर करण्याचे आणि दुरुस्ती करण्याचे काम या नव्या वर्षात होऊ शकते असा दावा केला जात आहे. असे झाल्यास जिल्ह्यातील नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.